ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तालुक्यातील चिपळे येथील धोकादायक बनलेल्या इमारतीचा स्लॅब आणि भिंत कोसळल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली. सुदैवाने या इमारतीत कोणीही राहत नसल्याने जीवितहानी टळली आहे. चिपळे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील चिपळे येथील माउंट व्ह्यू इमारतीतील इमारती धोकादायक बनलेल्या आहेत. ग्रामपंचायतीने त्यांना नोटिसा देखील बजावल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी धोकादायक बनलेल्या या माउंट व्ह्यू बिल्डिंग नंबर 3 मधील स्लॅब आणि भिंत कोसळली. या इमारतीत कोणीही राहत नसल्याने जीवितहानी टळली आहे. या ठिकाणी आजूबाजूला काही कुटुंबे वास्तव्यास आहेत. या प्रकाराची माहिती शासकीय यंत्रणेला देण्यात आली. मात्र शासकीय यंत्रणा या ठिकाणी पोहोचली नसल्याचा आरोप येथील रहिवासी करत आहेत. Mount view cooperative housing society या सोसायटीला खास बाब म्हणून अधिकचा FSI मिळण्यास तरतूद नसल्याबाबतचा जबाब सिडको नैनाकडून मिळत आहे. त्यामुळे सोसायटीचे सचिव आशिष आनंद यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, नियोजन विभाग, आमदार यांच्याकडे अधिकचा FSI मिळण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. येथील इमारतीचा स्लॅब आणि भिंत कोसळल्याची घटना घडली. त्यामुळे तलाठ्यांनी पंचनामा करून शासनाला कळवावे अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.